नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Aadhar card update 2025, आधार कार्डवर आजपासून नवीन नियम, सरकारची मोठी घोषणा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आधार कार्ड अपडेट काय आहे व आधार कार्ड आजपासून नवीन नियम कशा पद्धतीने लागू होत आहेत व महत्त्वाचे जे बदल आहे व सरकारची मोठी घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Aadhar card update 2025, आधार कार्डवर आजपासून नवीन नियम, सरकारची मोठी घोषणा. बघा काय आहे Aadhar card update 2025. आज आपण पाहणार आहोत की आधार कार्डवर कशा प्रकारे आता सरकारने या ठिकाणी नवीन नियम लावलेले आहेत. या सर्व नियमांची माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या नियमामध्ये काही बदल झालेले आहेत, त्याचा काही परिणाम हे आपल्या जीवनावर होईल का आणि आधार कार्ड संबंधित जे काही नियम आहेत त्या संबंधित पूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, Aadhar card update, भारतामध्ये आधार कार्ड हा एक सर्वात ओळखीचा आणि महत्त्वाचा पुरावा या ठिकाणी मानला जातो. या आधार कार्डद्वारे आपल्याला कितीतरी कितीतरी शासकीय योजनेचा लाभ मिळतो. विद्यार्थ्यांना विद्यार्थी शिष्यवृत्ती, महिलांना त्याच्या सरकारी योजना, वृद्ध झालेल्या व्यक्तींना त्यांच्या ज्येष्ठ सरकारी योजना, त्याचप्रमाणे ओळखपत्र म्हणून देखील आधार कार्डचा वापर केला जातो. बघा, सरकारने काही नियम आणले. आता याच आधार कार्ड संदर्भात सरकारने महत्त्वाचे काही नियम देखील आणलेले आहेत. या नियमामध्ये आधार कार्ड अपडेट करणे हे देखील या ठिकाणी गरजेचे आहे. बघा, आधार कार्ड जर तुम्ही अपडेट केले नाही तर तुम्ही तुमच्यावर काही परिणाम होऊ शकतात, याची देखील आपण माहिती या ठिकाणी घेणार आहोत. बघा, आधार कार्डमध्ये अपडेट करणे म्हणजे तुमचं नाव, नंबर, तुमचा पत्ता, हे बँकेची माहिती, त्याचप्रमाणे तुमचा सुरक्षितता या सर्वाची माहिती अपडेट सारखं गरजेचं आहे. तर त्याची सविस्तर माहिती या ठिकाणी बघूयात. बघा, आधार कार्डमध्ये महत्त्वाचे 3 नियम. पहिला आहे, त्याला आपण प्रथम नियम म्हणूया. प्रथम नियम, आधार अपडेशन आणि सत्यापन. सरकारने आता प्रत्येक नागरिकाला दर 2 वर्षांनी आपल्या आधार कार्डाची माहिती हे अपडेट करणे अनिवार्य केले आहे. यामध्ये बायोमेट्रिक माहिती, फोटो आणि पत्ता याचे अद्यतनीकरण समाविष्ट आहे. विशेषतः वृद्ध नागरिक आणि 5 वर्षाखालील मुलांसाठी हे अपडेशन अधिक महत्त्वाचे आहे.
या नियमांचे उल्लंघन केल्यास आर्थिक दंड आणि आधार संबंधित सेवावर या ठिकाणी मर्यादा येऊ शकतात. बघा, द्वितीय नियम काय आहे? बँक खाते आणि आधार लिंकिंग. सर्व बँक खातेधारकांना त्यांचे आधार क्रमांक हे बँक खात्याशी जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. जर आधार लिंकिंग केले नसेल किंवा चुकीची माहिती दिली असेल तर बँक खाते हे निष्क्रिय या ठिकाणी केले जाऊ शकते. याशिवाय सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आधार लिंक्ड बँक खाते असणे आवश्यक आहे. बघा, तिसरा जो नियम आहे तो काय आहे? डिजिटल सुरक्षा आणि गोपनीयता. आधार कार्डाच्या या सुरक्षिततेसाठी नवीन डिजिटल सुरक्षा प्रोटोकॉल लागू करण्यात आले आहेत. यामध्ये व्यक्तिगत माहितीचे संरक्षण, फसवणूक रोखणे आणि अनधिकृत वापर टाळण्यासाठी विशेष उपाययोजना या ठिकाणी समाविष्ट आहेत. बघा, आधार कार्डशी संबंधित हे नवीन नियम भारतीय नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण आहेत. या नियमांचे काटेकोर पालन करून नागरिक आपल्या डिजिटल ओळखीची सुरक्षा सुनिश्चित या ठिकाणी करू शकतात आणि सरकारी योजनांचा निर्बाध या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. बघा, लाडकी बहीण योजना, शेतकरी कल्याण योजना, वृद्ध पेन्शन योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, आरोग्य विमा योजना, अन्य सरकारी कल्याणकारी कार्यक्रम. आधार कार्ड अपडेट करण्याच्या ह्या दोन पद्धती आहेत. एक आहे ऑनलाईन पद्धत. बघा, UIDAIच्या या अधिकृत वेबसाईटवर जा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि नियमानुसार शुल्क भरा. ऑफलाईन पद्धत, नजीकच्या आधार केंद्रावर भेट द्या, आवश्यक कागदपत्रे सादर करा आणि बायोमेट्रिक अपडेट करा. आगामी काळात आधार आणि आधारित सेवांमध्ये अधिक सुधारणा या ठिकाणी अपेक्षित आहे. यामध्ये अधिक सुरक्षित बायोमेट्रिक तंत्रज्ञान, स्मार्ट कार्ड सुविधा आणि एकात्मिक डिजिटल सेवांचा समावेश या ठिकाणी असू शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. आधार कार्ड आजपासून नवीन नियम, महत्त्वाचे बदल जे आहे, आजपासून नवीन नियम, सरकारची ही मोठी घोषणा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.